मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. खमंग पोळ्या त्रिसरण्याच्या, न्यारी दयाची लज्जत, न्यारी दयाची लज्जत. पंचशिलेचा भात आगळा, अमोल साऱ्या जीवनात, अमोल साऱ्या जीवनात. समता करुणा वळणावरी, तूप शिलाचे झळझळ करी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. ह्याच शिदोरीवरती भाजी, महान मंगल गाथाची, महान मंगल गाथाची. सुरस आमटी करते दाटी, परित्राण ह्या पाठाची, परित्राण ह्या पाठाची. सप्तसमाधी कोथिंबिरी, मैत्री कांद्याची हो खरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. तथागताचे धान्य आचरी, माझ्या बाबा भीमनाथ, माझा बाबा भीमनाथ. मदन कवी हा गळी वाढता, करा मंडळी सुरुवात, करा मंडळी सुरुवात. समजून या श्रीखंडपुरी, गोड करा ही मीठ भाकरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. मिळाली भीमाची चाखरी, खाते जनतेच्या भाकरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
जय भीम.